बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. नमस्कार. धन्यवाद.
चलो.
आइटम आ रही उसमें.
हाँ, बेटा ही शायद.
कैमरा नीचे ऊपर करना. हाँ, ऐसा. कौन क्या है रखा वो भी मालूम होता ना.
हाँ, रिजवान चाय का ये कर रहे हैं.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज देगलूर शहरामध्ये देगलूरच्या एका फैज इंग्लिश स्कूल शाळेमध्ये आपण पाहू शकतो, विद्यार्थ्यांसाठी फार चांगला उपक्रम राबविण्यात आला होता आणि विद्यार्थ्यांना एक अनुभव, संसारिक अनुभव, आईवडिलांचा अनुभव आणि ज्या ह्या जगाचा अनुभव राहते त्याचा या ठिकाणी फ्रूटचा स्टॉल लावण्यात आला होता. या ठिकाणी स्पर्धा लावण्यात आली होती आणि फार चिमुकले आणि छोटे छोटे विद्यार्थ्यांनी हे स्टॉल लावले होते आणि त्यांना कशा पद्धतीने व्यवसाय करून कमाई करण्यात येते. आणि ह्या शाळेमध्ये पाहू शकता फार मोठ्या संख्येने 375हून जास्त या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि त्यांना फार चांगली शिकवण आणि त्यांना घडवणूक या ठिकाणी करण्यात येते. फैज आज आपण पाहू शकता या ठिकाणी खाऊची स्पर्धा घेण्यात आली होती आणि हा आमच्यासोबत हा विद्यार्थी उपस्थित आहे, त्याला फार आनंद झाला आजच्या ज्या स्टॉल स्पर्धेमध्ये. आपका नाम क्या है?
सैयद फुरकान सय्यद जाकिर.
आप कौन सी क्लास में पढ़ते और आज जो स्टॉल लगाए थे वो कैसा रहा?
फोर्थ. अच्छा रहा.
कौन सा स्टॉल था आपका?
रसना.
रसना था. तो कितने लीटर का रसना बनाए थे?
10 लीटर का.
अच्छा, उसमें कितना फायदा हुआ?
इसमें 600 400 का फायदा.
आज अच्छा दिखा, व्यवसाय कैसा करना समझ में आया.
हाँ. और
और ये स्कूल के अंदर पढ़ाई कैसी है?
अच्छी है.
हाईएस्ट मार्क आते, एजुकेशन अच्छा है और सब सुविधा अच्छी है यहाँ की, टीचर्स वगैरह सब.
अच्छी है.
आप क्या लगाए थे?
My name is Syed Ali. आज हम चिकन 65 स्टॉल लगाए थे.
कितने का बेनिफिट हुआ? 400, 200. आपण पाहू शकता वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी या फैज इंग्लिश स्कूलमध्ये लावण्यात आले होते आणि विद्यार्थी फार आनंदमय दिसून आले. त्यांचे पालक सुद्धा या ठिकाणी आले होते आणि पालकांना सुद्धा फार आनंद झालेला आहे. आपण पाहू शकता संपूर्ण विद्यार्थी फार सुंदर आणि छान पद्धतीचे या ठिकाणी दिसून येतात. आज आप कौन सा स्टॉल लगाए?
हम गुलाब जामुन.
गुलाब जामुन का. कैसा रहा आज का स्टॉल का बेनिफिट?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा रहा. और यहाँ का एजुकेशन कैसा है?
बहुत अच्छा है सर, बहुत अच्छा स्टडी कराते हैं और पूरे टीचर्स अच्छे स्टडी कराते
और आने जाने के अंदर भी कोई प्रॉब्लम नहीं है?
हैं.
ट्रांसपोर्ट तुमको लाना नहीं जाना करते, वो भी सुविधा अच्छी है. और आप कौन सी क्लास में?
FAIZ English school के तरफ से ये इवेंट रखा गया था, इसलिए हम बहुत खुश हैं और फैज़ सर को thank you कहना चाहते हैं. Thank you Faiz sir and all teachers. Thank you.
आपण पाहू शकता अतिशय सुंदर या ठिकाणचे एज्युकेशन आणि विद्यार्थी दिसून आलेत आणि फार या ठिकाणचा छान उपक्रम राबविण्यात आला आणि त्यांचे पालक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते आणि पालकांचा सुद्धा प्रतिसाद फार मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी दिसून आला. हे संपूर्ण त्यांचे विद्यार्थी आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचा या ठिकाणचं आजचा कार्यक्रम झालेला आहे. आपण पाहू शकता फैज इंग्लिश स्कूलचे आणि या बाजूला आपण पाहू शकता त्यांचे टीचर्स आहेत, शिक्षक आहेत.
भाई या ना, शेना जाओ भाई, दिव्या मिस के बाजू से.
इधर.